या मालिकेच्या अठ्ठावीस ऑक्टोबरच्या भागामध्ये सुमित्रा म्हणत असते, म्हणजे त्या ऐश्वर्याने सगळ्या आपल्या ह्याची वाट लावून टाकली. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते अवंतिका, हो आई, जे काही होतं नव्हतं ना ते सगळं सगळं आता खाली सांडून गेलं आणि त्या ऐश्वर्याने आपल्याला रस्त्यावरती आणलं. त्यावरती सुमित्रा म्हणते, म्हणजे आपल्याला पूर्णपणे भिकेलाच लावलं की तिने, जे होतं नव्हतं ते सगळ्याची वाट लावून टाकली. यावरती मग आता अवंतिका म्हणते, हो ना, त्या ऐश्वर्याने जे काही केलं ना त्यामुळे अक्षरशः आपल्या हातामध्ये जे काही होतं ते सगळं सगळं आता निघून गेलेलं आहे. यावरती मग आता आजी म्हणते, हो तर ती ऐश्वर्याने आपल्याला भिकेला लावले, अक्षरशः भिकेला. पण ऐश्वर्याच कशाला, या घरातील माणसंसुद्धा आहेतच ना, ज्या माणसांनी आपल्याला भिकेला लावलंय या माणसांच्यामुळेच तर आपण या अवस्थेमध्ये आहोत ना. आणि बघा तरीसुद्धा ह्यांना काही पडलेलं नाहीये, निवांतपणे इकडे उभे आहेत असं म्हणत ती आता लताला टोमणा मारते. लता बिचारी रडायला लागते आणि त्याकडून निघून जाते. लता निघून गेल्यावरती पाठोपाठ जानकी सुद्धा जायला निघते. आजी म्हणते, बघितलं, यांना जरा काही बोललं ना की चालल्या, की पाठोपाठ जानकी पण चालली, म्हणजे ह्यांचं आपलं बरं आहे, काही ऐकून घ्यायला नको की निघालं आपलं, असं म्हणत आजीचं टोमणा मारण्याचं काही गोष्टी चुकतच नसतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे जानकी लताकडे येते. लता बिचारी रडत असते. इकडे ऐश्वर्या सगळा घडलेला प्रकार सयाजीरावांना सांगत असते आणि ऐश्वर्या सयाजीरावांना म्हणते, डॅडा पाहिजे होता तिकडे बघायला तुम्ही, असा काही त्या रणदिव्यांना माज उतरवलाय ना, ना त्यांच्याकडे सामान राहिलंय, ना त्यांच्याकडे पैसा राहिलाय, ना काही काही त्यांच्याकडे राहिलेलं आहे. आणि या रणदिव्यांची दिवाळी मागच्या वेळेला फक्त जानकी, ऋषिकेश आणि ओवी हे तिघच जण दरिद्र्यामध्ये दिवाळी साजरी करत होते, पण या वेळेला या वेळेला सगळेच रणदिवे आता इकडे दिवाळी तशीच साजरी करतील आणि त्यामुळे आता रस्त्यावरतीच ते येतील असं म्हणत असताना ऐश्वर्या खूपच खुश असते. आणि त्यावेळेला सयाजीराव म्हणतात, आपल्याला तर आनंद झालाय, पण कावेरीबाई, कावेरीबाईंना कसला आनंद? कावेरी म्हणते, खरं सांगायचं तर माझ्या पोटी ही असली पोरगी जन्माला आले ना याचं मला वाईटच वाटतंय, म्हणजे असली पोरगी जन्माला येण्यापेक्षा नसती आलीच ना तरी चाललं असतं. यावरती सयाजीराव चिडतात आणि सयाजीराव म्हणायला लागतात, कावेरीबाई काय बोलताय, माझ्या पोरीविषयी बोलताना जरा आता तोंड लपून बोला. यावरती कावेरीबाई म्हणतात, काय बोलायचं राहिलंय, तुमच्या मुलींनी जे काही कृत्य केलेत ना त्यानंतर बोलायला असं काही शिल्लक राहिलेलंच नाहीये असं कावेरी म्हणायला लागते. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे आता लता रडत असते आणि त्याच वेळेला जानकी तिला आता समजवायला येते. जानकी तिला समजवते की आई नको ना रडूस, काही झालं तरी सुद्धा हे बघ तू काहीही केलेलं नाहीयेस. त्यावरती लता म्हणते, काय सांगू तुला, हे माझे भोग आहेत, माझे भोग मला भोगायलाच पाहिजेत. खरं सांगू का जानकी, तर मी न केलेल्या पापाची शिक्षा तुला मिळते ना, त्या मला मिळाली असती तर ठीक आहे, पण माझ्या पापाची शिक्षा ही तुला मिळते याचं मला सगळ्यात जास्त वाईट वाटते. जानकी म्हणते, आई तू चिंता करू नको, सगळं सगळं ठीक होणार आहे. त्यावरती ती म्हणते, कसं आहे ना, तू कितीतरी आटपायचा प्रयत्न करतेस पण गोष्टी आता तुझ्या हाताबाहेर जायला लागलेल्या आहेत. म्हणजे बघ ना, तू या घराला सावरायचा प्रयत्न करतेस, तू हे घर सांभाळायचा प्रयत्न करतेस, पण हे घर सांभाळत असताना तुझ्या हातातून सगळं निसटत चाललंय ग जानकी, एकही गोष्ट धड होत नाहीये. जानकी म्हणते, आई तू बिलकुल चिंता करू नकोस, सगळ्या गोष्टी नीट होतील, सगळं काही ठीक होईल, तू अजिबात चिंता करू नको. असं म्हटल्यावरती ती म्हणते, खरंच खरंच होईल का सगळं असं? यावरती जानकी सांगते, हो आई तू कशाला चिंता करतेस, मी सगळं सगळं ठीक करेन. असं म्हणत जानकी तिला आता समजवायला लागते. लता सुद्धा बिचारी आता भोळी आशा घेऊन असते की सगळं ठीक होईल, आपल्या जानकीच्या बाबतीत जे काही चाललंय ते सगळं सगळं आता सांभाळून घेईल देव. आणि त्यानंतर जानकी तिला सांगते, आपल्याला न्याय मिळेल, मी तुला सुद्धा न्याय मिळवून देणार आई. असं म्हणत असताना इकडे आता चिडलेले सयाजीराव येतात कावेरीबाईंकडे आणि कावेरीबाई तुमचं काय चाललंय, म्हणजे आता तुम्ही माझ्या ऐशूला हे अशा प्रकारे बोलू शकत नाहीये. त्यावरती कावेरी म्हणते, मी काय चुकीचं काय बोलले? अहो जे काही चाललंय ना त्यामुळे त्यामुळे आता इकडे हिला काय गरज पडले त्या रणदिव्यांना इतके त्रास द्यायचे, ते त्यांचं त्यांचं करतायत ना, मग तरीसुद्धा तरीसुद्धा ही त्यांना इतका त्रास द्यायला का चाललेली आहे? त्यावरती सयाजीराव म्हणतात, तुम्हाला त्यांचं काय पडलंय, आपली पोरगी प्रगती करते, आपल्या पोरीची भरभराट होते, हे सगळं सगळं तुम्हाला बघवत नाहीये का? कावेरी म्हणते, आपल्या पोरीची भरभराट स्वतःच्या हिमतीवरती झाली तर आनंद होईल ना, दुसऱ्याला त्रास देऊन हे असं करणं काय उपयोग आहे? असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, डाडा हिच्या नादी लागण्यात काही अर्थ नाहीये, हिला कितीही समजवलं ना तरी सुद्धा ही सुद्धा तशीच, आणि त्या रणदिव्यांना बर्बाद करून मी आता श्रीमंत तर होणार आहेच, पण या सगळ्यामध्ये त्यांना बर्बाद केल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. बरं तोपर्यंत इकडे आता काही कॉलेजचे स्टुडंट येतात रणदिव्यांच्या घरामध्ये आणि ओ दादा आम्ही तुमचा सोशल मीडियावरचा रील पाहून इकडे आलेलो आहोत असं म्हणायला लागतात. त्यावरती सारंग म्हणतो, अहो पण आम्ही तिथलं स्टॉल तर बंद केलं. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ते सांगतात, नाही आम्हाला काय स्टॉलशी करायचं आहे, आम्हाला खरं तर म्हणजे तुमच्याकडून फराळ पाहिजे, आम्ही बाहेर राहतो ना आणि त्यामुळे त्यामुळे आम्हाला जर का फराळ मिळाला ना तुमच्या घरगुती तर बरं होईल. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सारंग जानकीला बोलवतो आणि जानकी वहिनी लवकरात लवकर इकडे ये असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, काय झालं भाऊजी? यावरती आता सारंग सांगायला लागतो, जानकी वहिनी हे बघ आपल्यासाठी फराळाची ऑर्डर घेऊन आलेत आणि इतकंच नाही यांच्या सगळ्या मित्रमैत्रिणींसाठी खूप मोठी फराळाची ऑर्डर आता इकडे आणण्यात आलेली आहे. यावरती मग आता जानकी सांगते, ठीक आहे तुम्ही काळजी करू नका, मी तुमची फराळाची ऑर्डर घेते. यावरती नाना म्हणतात, पण जानकी फराळ आणण्यासाठी तुला आता सामान आणायला लागेल ना आणि त्या सामानासाठी पैसे. जानकी म्हणते नाना तुम्ही नका चिंता करू, होईल सगळं ठीक. आणि त्याच वेळेला ती मुलं सांगतात ताई तुम्हाला आम्ही ॲडव्हान्ससुद्धा देऊ शकतो, म्हणजे आता तुम्हाला फराळ बनवण्यासाठी ॲडव्हान्स देऊ आणि त्यानंतर मग उरलेले पैसे देऊ. जानकी म्हणते बघितलं नाना, ज्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांनीच तो प्रॉब्लेम सॉल्व्हसुद्धा केलेला आहे. म्हणजे बघा ना, यांनी आपल्याला ऑर्डर पण दिली आणि आता पैशाची सोयसुद्धा केली. असं म्हणत जानकी त्यांचे आभार मानते आणि त्यांना सांगते काळजी करू नका, आज रात्रीपर्यंत तुम्हाला सगळ्या ऑर्डर मिळून जातील, मी आजच्या रात्रीत तुम्हाला ऑर्डर सगळी कंप्लीट करून देईन. मुलंसुद्धा खूप खुश होतात प्रेक्षकांनो, कारण एकाच दिवसामध्ये आपल्याला ऑर्डर कंप्लीट करून मिळणार आणि घरचे पदार्थ खायला मिळणार, म्हणून ते सगळेजण खूपच आनंदात असतात. आणि त्यानंतर नाना म्हणतात खरंच म्हणजे प्रॉब्लेम आला तसं त्याचं सोल्युशन पण आलं. जानकी म्हणते तसं त्याच मुलांनी आपल्याला पैसे देऊन आपला प्रॉब्लेम सॉल्व्हसुद्धा करून टाकलेला आहे असं म्हणत नानासुद्धा खुश होतात. मग जानकी आता इकडे फराळाचं सगळी तयारी करायला लागते आणि ती सांगायला लागते की सामान आजच्या आज आणून सगळा फराळ करायला लागूया. इकडे तोपर्यंत आजी आता सुमित्राचे नेहमीप्रमाणे कान भरण्यासाठी आलेली आहे. सुमित्रा सुमित्रा तू ना त्या या सगळ्यामध्ये आता त्या जानकीच्या नादी लागू नकोस हं, तिचं जरा अति चाललंय. यावरती सुमित्रा चिडते आणि आई आलीस तू पुन्हा इकडे, म्हणजे तुला सांगितलं ना की या घरामध्ये प्रत्येक जण आपापल्या परीने काहीतरी करण्याचा प्रयत्न करतंय आणि तू तू या सगळ्यामध्ये खोडा घालण्यासाठी येत असशील तर तसं करू नकोस. काही झालं तरीसुद्धा मला तुझं काहीही म्हणणं ऐकायचं नाहीये. तुला जर का या सगळ्यामध्ये काही काम करता येत नसेल तर त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नको. यावरती मग आता इकडे आजी सांगायला लागते तुला माहिती आहे का अगं या म्हणजे तो मास्क मॅन आहे ना तो ऐश्वर्याला पैसे देतोय. यावरती सुमित्रा म्हणते तुला कसं गं माहिती, म्हणजे आता ती ऐश्वर्या काय करते, तिच्या बाबतीत काय घडतंय हे सगळं सगळं तुला माहिती असण्याची काही गरजच नाहीये. म्हणजे मला खात्री आहे की तू अजूनही ऐश्वर्याला भेटतेस का, तुझे आणि ऐश्वर्याचे संबंध आहेत का आणि म्हणून तुला हे सगळं समजतंय. यावरती ती म्हणते माझे आणि ऐश्वर्याचे कशाला संबंध असतील, तू काहीतरी कशाला काय बोलतेस. हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, मी सौमित्राला बोलताना ऐकलं होतं की त्या मास्कमॅनने ऐश्वर्याला पैसे दिलेले आहेत. मला काय वाटतं माहिती आहे का, तू जर का एकदा आता त्या ऐश्वर्याला भेटलीस तर आणि ऐश्वर्याची माफी मागितलीस तर कदाचित ती ऐश्वर्या तुला या सगळ्यामध्ये आता माफसुद्धा करून टाकेल. यावरती सुमित्रा म्हणते आई हे बघा एकदा त्या दिवशी मला भरीस पाडलं होतंच आणि त्यानंतर ती काय मला बोलली माहिती आहे ना, ती मुलगी जे काही बोलली ना त्यानंतर मग आता मला अजिबात तिच्या अजिबात हे करायचं नाहीये, कळलं. हे बघ तू मला भरीस पाडू नकोस, मी ऐश्वर्याची माफी वगैरे मागायला जाणार नाही आणि प्लीज तुला जर का मदत करता येत नसेल ना या सगळ्यामध्ये तर काम वाढवून ठेवू नकोस, मी तुझे हात जोडून विनंती करते. असं म्हणत जान इकडे आता सुमित्रा सांगत असते की हे बघ जो तो आपापल्या परीने प्रयत्न करतोय पण तू तू या सगळ्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करू नको.
असं म्हटल्यावरती आता इकडे ती म्हणते, अगं मी काही खोडा घालत नाहीये, मी काय सांगते ते तुला ऐकायचं आहे की नाही? म्हणजे काही झालं तरी सुद्धा ती ऐश्वर्याच आपली मदत करू शकते. यावरती चिडलेली आता इकडे सुमित्रा म्हणते, मी तुला किती वेळा आई सांगितलंय, पुन्हा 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 तेच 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 बोलण्याचा प्रयत्न करू नकोस आणि मला या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा तेच ऐकायला लावू नको. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच आजी म्हणायला लागते, सुमित्रा तुला काय सांगते मी कळतच नाहीये का? इकडे तोपर्यंत आता ऋषिकेश हिशोब करतो पैशाचा आणि तो सांगतो, हे घे जानकी पैसे ठेवून दे. यावरती जानकी सांगते, नाही ऋषिकेश यावेळेला पैसे आता तुम्हीच ठेवा. यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं असं काय करतेस? यावरती जानकी म्हणते, काल सगळ्यांनी तुम्ही मिळून मला आता पैसे ठेवण्यासाठी दिले होतेत ना, मग काय झालं? मग या सगळ्यामध्ये आता मला मला खूप गिल्ट आलेला आहे. मी माझ्या हाताने पैसे ठेवले होते, पण पण या सगळ्यामध्ये आता अचानकपणे ज्या काही गोष्टी घडल्या ना त्यानंतर आता ते पैसे चोरले गेले आणि मला माझीच आता खूप कीव वाटते आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, जानकी झाला गेला प्रसंग तू डोक्यातून काढून टाक, काही झालं तरीसुद्धा स्वतःला त्रास करणं बंद कर बरं. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, नाही ऋषिकेश हे पैसे तुम्ही ठेवा, फराळ वगैरे करायचं काय आहे ते मी बघते, पण आता मला या सगळ्या गोष्टीमध्ये खूप रिस्क वाटते आहे. म्हणजे मी घराचा सांभाळ करीन, घरच्यांना हे करीन, पण हे असं पैसे वगैरे ठेवणं आहे ना, हे मला खरंच तुम्ही सांगू नका, मला या गोष्टीचं खूपच आता टेन्शन येतं. त्यावरती तो सांगतो, तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे. इकडे तोपर्यंत आता सौमित्र सांगत असतो, अवंतिका मला काय वाटतंय आपण इथे थांबून खूप मोठी चूक केली का? अवंतिका म्हणते, सौमित्र असं का बोलतोयस? यावरती तो म्हणतो, मला असं वाटतंय की आपण इथे थांबण्यापेक्षा ना आपण मुंबईलाच जायला पाहिजे होतं, आपण म्हणजे तिकडे गेलो असतो ना तिथे बरं पडलं असतं पुण्याला. यावरती ती सांगते, हे बघ आत्ता सध्या आपल्या कुटुंबाला आपली गरज आहे ना, मग तू असं का म्हणतोयस? यावर तो म्हणतो, अगं तुझ्यासाठी म्हणतोय मी, म्हणजे बघ ना माझ्यामुळे तुला सुद्धा हे असे हलाखीचे दिवस पाहायला लागतायत. म्हणजे बघ ना मी जर का तिकडे असतो तुला कदाचित व्यवस्थित लाईफ मिळालं असतं आणि हे सगळे दिवस पाहायला लागले नसते. यावरती अवंतिका सांगायला लागते, हे बघ सौमी, आपण जर का कुठे बाहेर असतो ना तर या घरामध्ये काय स्ट्रगल चाललाय किंवा या लोकांचा काय स्ट्रगल चाललाय आपल्याला कळलं असतं का? आपण तिकडे मजेत असतो आणि या लोकांनी आपल्याला सांगितलं असतं का? तू सांग मला की नक्की काय चाललंय ते. म्हणूनच मी तुला सांगते, काही झालं तरीसुद्धा या लोकांनी आपल्यासाठी आता हे सगळं इतकं म्हणजे आपल्यावर इतका जीव टाकतात, तर आपण सुद्धा त्यांच्यासाठी इतकं करायला नको का? म्हणजे काही झालं तरीसुद्धा आपल्या लोकांसाठी आपल्याला हे करायलाच पाहिजे. त्यांनी जे काही त्रास त्यांना होतोय त्या सगळ्यामध्ये आपला पण सहभाग असला पाहिजे. आणि तू माझी चिंता करू नकोस, मी या सगळ्यांच्या सोबत खूप आनंदात आहे आणि त्यामुळे त्यामुळे तू बिलकुल चिंता करू नकोस. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, तसं नाही गं, पण माझ्यासोबत तुझे हाल होतात हे सुद्धा मला बघवत नाहीये. त्यावरती ती म्हणते, हे बघ आपलं कुटुंब आहे ना, मग काही झालं तरी आपल्या कुटुंबासाठी इतकं तर मला करायलाच पाहिजे. आणि बघ ना काय त्यांचे त्रास होतोय हे आपण इथे बघून बघू तरी शकतोय, बाहेर कुठे असतो तर आपल्याला कळलं पण नसतं की नक्की त्यांच्यावरती काय प्रसंग आलाय.
असं म्हणत जरी सौमित्र आता अवंतिकासाठी आम म्हणत असला तरी अवंतिका तितक्याच ताकदीने आपल्या घरच्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. प्रेक्षकांनो, इकडे आता ऐश्वर्याने काही माणसं रणदिव्यांच्या घराच्या समोर तैनात केलेत आणि ती त्यांना वेळोवेळी अपडेट घेत आहे आणि ती सांगत आहे काय झालं, कोण बाहेर पडतंय, काय करतंय, कोण कुठे जातंय, कुणाची काही सस्पिशियस हालचाल आहे, सगळं सगळं मला कळलं पाहिजे. आणि तो माणूस सांगतो मॅडम मी सकाळपासून त्यांच्या घरावरती लक्ष ठेवून आहे, पण कुणीही कुणीही इकडून बाहेर गेलेलं नाही आहे. म्हणजे खरं सांगायचं तर आता मला सुद्धा कंटाळा आला इथे उभे राहून, पण ठीक आहे मी तुम्हाला आता सांगू इच्छितो की ते आले ना कोणी की मी तुम्हाला नक्कीच सांगेन. असं म्हटल्यावरती मग आता घरातनं बाहेर माया पडते आणि तो म्हणतो ऐका मॅडम ऐका, म्हणजे आता एक मुलगी आलेली आहे आणि ती मुलगी आता इकडे आपल्या ज्या घरातनं बाहेर पडते आहे. यावरती ती म्हणते कोण माया? यावरती तो म्हणतो हो हो बहुतेक तीच मुलगी आहे. यावरती मग आता ऐश्वर्याला मुळातच माया आणि मास्कमॅन यांच्यावरती डाऊट आलेलाच असतो आणि त्याचमुळे त्याचमुळे मग आता ती लगेचच सांगायला लागते की तू तिच्यावरती लक्ष ठेव, तिच्यावरती लक्ष ठेवून मग आता तू मला ती कुठे जाते, काय जाते, ती नक्की काय करते हे सगळं सगळं सांगशील. यावरती मग आता तो म्हणतो हो मॅडम तुम्ही चिंता करू नका, मी आत्ताच्या आत्ता तिचा पाठलाग करतो आणि मग मात्र तिला आता कुठे जाते ते रंगेहात पकडतो. त्यानंतर मग आता तो लगेचच तिला सांगायला लागतो की मॅडम मी तिच्या पाठीला ते फोन ठेवतोय. असं म्हणत फोन ठेवून तो आता मायाचा पाठलाग करतो. माया कुठे जाते काय जाते हे पाहायला लागतो. इकडे जानकी दिवाळीच्या दिवशी आता तयार होत असते आणि ऋषिकेश तिच्या गळ्यामध्ये खोट्या मोत्यांची हार घालत असतो आणि जानकी म्हणते आज काय, आज तुम्हाला इतकं सगळं कसं काय सुचतंय? यावरती मग आता लगेचच ऋषिकेश सांगायला लागतो खरं सांगू का तर काल रात्री मी पाहिलं माझ्या बायकोकडे कोणत्याही प्रकारचा दागिना नाहीये, सगळे दागिने आपल्या हातातून निसटून गेलेले आहेत आणि असं असताना काल रात्री माझी बायको मोत्यांनी जोडतोड करून असा एक काहीतरी नेकलेस बनवत होती. मग ती जर का सुंदर दिसण्यासाठी नटण्यासाठी इतके एफर्ट्स घेते तर मला सुद्धा हे करायला पाहिजेच ना. असं म्हणत तो आता तिला सांगतो काळजी करू नको, पुढल्या दिवाळीला आपलं सगळं गेलेलं वैभव मी तुला परत आणून देईन. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते असं काय करताय, हे सुद्धा वैभवच आहे, म्हणजे माझी माणसं माझ्यासोबत असणं हे माझ्यासाठी वैभव आहे, तुम्ही चिंता करू नका, सोन्यापेक्षा भारी हा नेकलेस आहे. असं म्हणत ती आता बोलत असते. बरं तोपर्यंत तिकडे आता ओवी येते आणि ओवी सांगायला लागते आई हे बघ बाबांनी आणलेला ड्रेस मी नवीन घातलाय. यावरती आता इकडे जानकी सांगते खूपच सुंदर दिसतेस ओवी बाळा. त्यावरती मग आता ओवी सांगते गुलाबजाम का कुठे आहे? त्यावरती मग आता तो सांगतो म्हणजे ऋषिकेश सांगायला लागतो कुठे असणार आहे तू सांग बरं. म्हणजे आता तुला फटाके आणायलाच गेला असेल ना, दुसरं कुठे तो गेला असेल? असं म्हटल्यावरती ती म्हणते, अच्छा फटाके आणण्यासाठी गेलाय काय, ठीक आहे ठीक आहे, मी सुद्धा छानपैकी आता फटाके वाजवणार असं म्हणत ती आई वडिलांना आपल्या दोघांना हॅप्पी दिवाळी असं विश करते. आणि त्यानंतर मग आता तिघंजणं एकमेकांच्या सोबत असतात आणि छानपैकी त्यांचा वेळ चाललेला असतो. इकडे तोपर्यंत हे सगळं होत असताना इकडे मायाचा पाठलाग करण्यासाठी ज्या वेळेला ऐश्वर्याने माणसं पाठवली असतात, माया आता कुठच्यातरी सस्पिशियस ठिकाणी जाते ही गोष्ट तिला समजते. बरं, आता लक्ष्मीपूजनाचा दिवस उजाडतो. त्यावेळेला नेहमीप्रमाणे जानकी सगळ्यात पहिले म्हणजे आरती करण्यासाठी खाली बसते. त्यावेळेला मग आता आजी म्हणते, जानकी प्रत्येक वेळेला काय आता तूच हा मान घ्यायला पाहिजे असं आहे का? यावरती मग आता नानासाहेब म्हणतात, मग तुम्हाला काय म्हणायचं आहे, कुणाला हा मान द्यायचा आहे? यावरती आजी म्हणायला लागते, कुणाला म्हणजे काय, प्रत्येक वेळेला जानकी जानकी काय आहे? मला काय वाटतं माहिती आहे का, आपण आता हा मान यावेळेला अवंतिकेला देऊया की. काय झालं अवंतिकेने एक वेळेला जर का आता आधी पूजा केली तर काय जानकी तुला चालणार नाही आहे का? असं म्हणत आजी मुद्दाम आता अवंतिका सौमित्र यांच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करते जानकी ऋषिकेशबद्दल. पण जानकी तिलाच पहिला मान देते. इकडे ऐश्वर्या खूप सोन्याचे दागिने घालून नटत असताना कावेरीबाई म्हणतात, सोनं नाणं पैसा अडका या गोष्टी काही नसतात, आपली माणसं आपल्यासोबत पाहिजेत असं म्हणत तू आता एके दिवशी ह्या सोन्या नाण्याच्या ढिगाऱ्याखालीच जाशील, माणसांचं तुला तडफडाट होईल की माणूस बघायला मिळणार नाही असा कावेरीबाई शाप देतात. त्याच वेळेला ऐश्वर्या बाहेर येते, पणटीवरती पदर पडतो आणि जळतं आणि वाचवायला अक्षरशः कोणी नसतं. कावेरीबाईंचा शाप एका झटक्यातच खरा ठरलेला असतो.